शुभ संकेतांनी भाग्य जोरावर, केवळ लक्ष ठेवा कर्मावर. स्वप्न बघा आणि त्यांचा पाठलाग करा, कारण स्वप्नाशिवाय यश हे अपूर्ण आहे. ही बाब मिथुन राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, कारण या महिन्यातील पहिला पंधरवाडा तुमच्यासाठी मोठ्या संघर्षाचा, खर्चाचा, तणावाचा आणि दुसरा पंधरवाडा यशाचा, समृद्धीचा, विपरीत परिस्थितीत देखील घेतलेल्या योग्य निर्णयाचा असा असणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. आपण जून दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मिथुन राशीचे स्वामी बुधदेव महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमच्या व्ययस्थानामध्ये पंचमेशासह असणार आहे, तर दुसऱ्या पंधरवाड्यात म्हणजे चौदा जून रोजी ते तुमच्या राशीत प्रवेश करतील. तेथून तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध व संपन्न होत जाणार आहे. नवनवीन कल्पना मनात येणं, त्याच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न करणं असा विभाग तुमच्यासाठी विशेषतः दुसऱ्या पंधरवाड्यात निर्माण होईल. साहजिकच त्याचा तुमच्या व्यक्तिमत्वावर अत्यंत सकारात्मक प्रभाव घडून येईल, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीचे धन अधिपती म्हणजे चंद्रदेव होय, जे दर सव्वा दोन दिवसामध्ये राशी बदल करतात आणि म्हणूनच मिथुन जातकांच्या आयुष्यामध्ये धनप्राप्तीच्या बाबतीत किंवा धन साठवणुकीच्या बाबतीत कायमच उतार चढाव सुरू असतात. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येण्याची शक्यता आहे, त्यावर तुमचा मोठा खर्च होताना देखील दिसत आहे, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना मोठ्या परिश्रमाचा म्हणता येईल. या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात, पराक्रम गाजवणार आहात, प्रवास देखील करणार आहात. प्र त्या प्रवासातून तुम्हाला लाभ होण्याचे योग आहेत. काही जातक या काळात नवीन शिक्षण घेतील, त्यावर मोठा खर्च करावा लागेल. विविध गोष्टींसाठी प्रवास करणं, खर्च करणं या दोन्ही बाबी आहेत. सोबतच परिश्रम देखील तुम्हाला भरपूर करावे लागणार आहे, ही बाब लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल. कारण बाहेर जेव्हा प्रचंड परिश्रम करून तुम्ही घरी येता तेव्हा त्या तुलनेत तुम्हाला शांतता लाभणार नाही. कदाचित घरामध्ये शांतता असेल, मात्र ती निष्क्रिय शांतता असेल, आनंदमय शांतता नसेल, जी बाब तुम्हाला अजिबात मानवत नाही. घरात जर आनंदी वातावरण असेल तरच तुम्ही आनंदी राहतात, म्हणून तशी वातावरण निर्मिती तुम्हाला स्वतः करायची आहे. मात्र असं असताना देखील तुमच्यासाठी वास्तू व वाहनाचे शुभयोग निर्माण होत आहे. म्हणून जे जातक वास्तू वाहनाचं स्वप्न बघत आहे त्या दृष्टीने काही योजना असेल तर या काळात तुम्ही अधिक प्रयत्न करू शकतात. तुमच्या प्रयत्नांना नक्कीच यश मिळेल, तुमची स्वप्नपूर्ती घडून येईल. सोबतच आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा काळ सकारात्मक प्रगतीचा म्हणता येईल. तुम्ही प्राथमिक शिक्षणात असा, माध्यमिक शिक्षण किंवा उच्च शिक्षणात असा, अशा सर्व प्रकारच्या शिक्षणात तुम्हाला यशाच्या संधी प्राप्त होतील. अर्थात शिक्षणामध्ये यश हे अभ्यासातील परिश्रमाशिवाय मिळत नाही, ही बाब सदैव लक्षात ठेवायला हवी. असेल माझ्या हरी तर देईल खाटल्यावरी, हे कधीही चालत नाही. परिश्रम करून योग्य ते फळ प्राप्त करा, असा यशाचा साधा सोपा मंत्र आहे. इष्टदेव देखील तुम्हाला आशीर्वाद देतील. विवाह इच्छुक वधूवरांसाठी विवाह जुळून येण्याचे योग निर्माण आहे, मात्र प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्याचे योग नाही, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांना महिन्यातील पहिल्या पंधरवाड्यात स्वतःची, कुटुंबातील सर्व व्यक्तीच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. मात्र दुसऱ्या पंधरवाड्यात तुमचं आरोग्य सुदृढ राहील. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल तर पुढील तारीख मिळवणं तुमच्यासाठी योग्य राहील, कारण हा काळ त्या दृष्टीने फारसा सकारात्मक म्हणता येत नाही. या काळात तुमचे विरोधक भरपूर कारवाया करतील, मात्र त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या कामावर केंद्रित करणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. त्यामुळे हळूहळू तुमच्या यशाची टक्केवारी वाढत जाईल. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मिथुन जातकांसाठी हा काळ प्रचंड मोठ्या यशाचा म्हणता येईल. मात्र त्याचवेळी व्यावसायिक जातकांसाठी थोडा संघर्षाचा, थोडा खर्चाचा, अतिरिक्त परिश परिश्रमाचा, काही अडथळ्यांचा असा आहे. त्यामुळे नोकरी करणाऱ्या मिथुन जातकांनी या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. व्यावसायिक जातकांनी कोणतीही मोठी जोखीम न पत्करता सर्व निर्णय विचारपूर्वक घ्यावे असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी या काळात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्य अधिपती भाग्यस्थानात असणं एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. त्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. याशिवाय केंद्र त्रिकोण योग देखील तुमच्या पत्रिकेत घडून येत आहे. त्याला आपण लक्ष्मीनारायण योग असं म्हणतो. त्या दृष्टीने देखील हा सकारात्मक कालखंड तुमच्यासाठी आहे. तसंच लाभेश लाभात असणं, तोही मंगळासारखा ग्रह असणं जो तडकाफडकी कार्य करीत असतो, ही देखील शुभ बाब म्हणता येईल. याशिवाय भाग्येशाची दृष्टी लाभेशावर असेल, ते दोघं स्वराशीचे मूळ त्रिकोण राशीचे असतील, हा देखील मोठा शुभ संकेत म्हणता येईल. थोडक्यात अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी परिपूर्ण भरलेला आहे. त्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता अत्यंत शुभ भाग्यवर्धक काळ असताना मिथुन जातक महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात कर्म टाळण्याचा प्रयत्न करतील, जी अजिबात योग्य बाब म्हणता येणार नाही. कारण हातातून संधी निघून गेल्यानंतर त्या गोष्टीचा तुम्हाला पश्चाताप होईल. त्यामुळे या महिन्यातील कर्माचं नियोजन करताना अगदी पहिल्या दिवसापासून कर्मप्रधान राहा. आपलं संपूर्ण लक्ष केवळ कर्मावर केंद्रित करा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. विशेष बाब म्हणजे या काळात ते आपल्या मूळ त्रिकोण राशीत अर्थात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत लाभदायक बाब म्हणता येईल. त्यात मंगळासारखा अग्रेसिव्ह ग्रह जो कोणतंही कार्य तडकाफडकी करतो, त्यामुळे तुम्हाला लाभाच्या अनेक संधी प्राप्त होतील. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल.
व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीचे जातक या काळात अनेक प्रवास करतील, अनेक प्रकारचे खर्च करतील, कौटुंबिक जबाबदाऱ्या तुमच्यावर येतील, त्यावर देखील तुमचा खर्च होताना दिसून येत आहे. प्रवासाचे भरपूर योग आहेत, मात्र लाभ देखील तेवढाच मोठा होणार असल्यामुळे खर्चाची फारशी काळजी तुम्ही करू नये, तशी मानसिकता आधीच तयार करावी. खर्चाचं योग्य ते नियोजन करावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख, उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता जून महिन्यातील नऊ, एकोणावीस आणि सत्तावीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर सात, सोळा आणि पंचवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता आधी तयार करून या महिन्यात वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जून महिन्यातील उपायांचा विचार केला असता मिथुन जातकांसाठी आघाडाच्या रोपट्याची पूजा करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. ज्योतिषशास्त्रात बुधग्रहाला सौम्य मानलं जातं, परंतु कुंडलीतील त्याचं स्थान कमकुवत असेल तर त्याचे अशुभ फळं प्राप्त होतात. अशा स्थितीत आघाडाच्या रोपट्याची पूजा करावी. दररोज ही पूजा करून माळ जपताना बुधग्रहाचं बीजमंत्र म्हणावं. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तो तुम्ही नक्की करावा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जून दोन हजार चोवीस हा कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.